वळसे पाटील साहेबांना हा विसर पडलाय का? अरे तीन टर्म मी जाहीर भाषणं तुमच्या व्यासपीठावरनं केलेले, तुमच्यासाठी मत.
दिवसांनी इथे कुत्री कमी आणि बिबट्या जास्त दिसतील.
ही भेटलीच पाहिजे. वाघामुळे खूप त्रास होतोय. रात्रीचं अपरात्रीचं नदीला यायचं.
तीन दिवस झाले इथे रोज बसतो, दहा पंधरा मिनिटं बसतो, मग जातो घरी.
आता हे सगळे प्रश्न बिबट्याचं याचं त्याचं हे तुमचेच प्रश्न घेऊन बस, किती अवघड आहे बिबट्याची.
आज यांच्या आमरण उपोषणाचा सहावा दिवस आहे. यांच्याकडं अद्याप कोणताही राजकीय नेता फिरकला नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचा तापा समोरून गेला, ते तिथूनच डोकवले आणि गेले. दुसरे एक उमेदवार देवदत्त निकम चर्चेत आहेत, ते रात्री दहा वाजता येऊन गेले होते. यांच्या साधारणतः एक पाच नंबरची जी मागणी होती ती मला वाटतं एक दुसऱ्या दिवशी तिच्यावर एक फॉलोअप घेतला गेला होता आणि अजून एक का मागणीवर काहीतरी प्रोसेस झालेली आहे. आपण थोडं त्यांच्याकडूनच समजून घेऊया.
या ठिकाणी एम एस सी बीच्या संदर्भामध्ये ज्या काही आमच्या मागण्या होत्या, कार्यकारी अभियंता बांगर साहेब या ठिकाणी आले. त्यांनी आमचं रात्रीचं जे टाइम टेबल आहे या भागातलं, कारण बिबट्या प्रवण क्षेत्र आपला भाग आहे, ते टाइम टेबल वाढून पाहिजे अशी शेतकऱ्यांची मागणी होती. तर ते टाइम टेबल त्यांनी वा तीन तासानं वाढून दिले. नऊ वाजेपर्यंत सकाळी या ठिकाणी लाईट थ्री फेज ठेवण्याचा त्यांनी या ठिकाणी शब्द दिलाय. आणि
त्या अधिकाऱ्यांचा झाला एक आणि अजून दुसरा कोणता तुमचा हे
सिटी पंपासाठी दिवसा विद्युत पुरवठा व्हावा ही एक आमची मागणी होती. तर त्या संदर्भामध्ये चांडोली बुद्रुक म्हणजे पलीकडच्या चांडोलीमध्ये त्या ठिकाणी सोलरचा सोलरचा प्रोजेक्ट आहे होणार आहे, त्याला मंजुरी मिळालेली आहे असं साहेबांनी सांगितलं. आणि सातगाव पठारासाठी सुद्धा दिवसा विद्युत पुरवठा होण्याचे होण्यासाठी तिथल्याही प्रोजेक्टला मंजुरी मिळालेली आहे आणि लवकर ते प्रोजेक्ट कार्यान्वित होतील आणि दिवसा विद्युत पुरवठा व्हावा ही मागणी जी आहे शेतकऱ्यांची ती बऱ्यापैकी पूर्ण होईल असं शब्द आम्हाला दिला. शिवाय पाणीपट्टीच्या संदर्भामध्ये जे आमचं म्हणणं होतं तर त्या संदर्भामध्ये राज्य सरकारने स्थगिती दिली. एक चार पाच महिन्यापासून आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय. आमचा कोकणी पाटबंधारे प्रकल्पाला सुद्धा आम्ही भेट दिलेली तुम्हाला माहिती
त्याला स्थगिती आलेलीच आहे. आता दोन नेते कोणी फिरकले नाही म्हणतायत, तुम्ही म्हणतायत फक्त निकम फिरकले, त्यांनी पण काय तुमची फक्त चौकशी केली शारीरिक तब्येतीची की अजून काही आश्वासन?
नाही. त्यांनी फक्त कारखान्याच्या संदर्भातला विषय माझ्याबरोबर घेतला. त्या ठिकाणी ते मला म्हणाले की आम्ही पण भाषणामध्ये सांगतोय की दोनशे त्रेसष्ट रुपयाची जी मागणी आहे राजू शेट्टी साहेबांची, म्हणजे आमची स्वाभिमानीची, ती त्यांना पण मान्य आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की आता बाकीच्या चेअरमन संचालक मंडळाने सुद्धा ती मागणी मान्य करून वरचे दोनशे त्रेसष्ट रुपये दिले पाहिजेत. आणि हे पण त्यांचं पण म्हणणं आहे आणि आमचं पण भूमिका तीच आहे. आता मी जस्ट तुमच्या आधी राजू शेट्टी साहेबांशी बोललो. साहेबांना मी म्हणालो का हे लोक म्हणतायत की राजू शेट्टी साहेबांशी आमचं बोलणं झालंय, तर म्हटलं काय बोलणं झालं, मी माझ्या नेत्याला विचारलं बुवा काय झालं. राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं तुमच्याच आकड्यांवरून मी हा हिशोब काढलेला आहे आणि तुम्ही जर मान्य करणार नसेल तर त्याचं कॉस्ट ऑडिट करा, दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. दोनशे त्रेसष्ट हिशोब कसा निघतोय ते मी दाखवून देतो ते. आणि मग त्यानंतर मात्र ते गप्प झालेले आहेत आणि कारखान्याच्या वतीने कोणी आलं नाही.
तुमच्या मागणीकडे सध्या तरी सर्व दुर्लक्ष करताना दिसत आहेत. तुम्ही सांगताय ते नऊ मध्ये साधारणतः एक दोनच मागण्या तुमच्या पूर्ण झाल्या. तुमच्या आता इथून पुढची काही व्यूहरचना असेल?
नाही, आता पाणी योजना ज्या होणार होत्या, कळमोडी असेल, म्हाळसाकांत असेल, कळमजाई असेल किंवा बारागावचा पाण्याचा प्रश्न असेल शिरूरच्या किंवा पांडवदाराचा विषय असेल, त्यापैकी एकदा एक पांडवदाराचा विषय फक्त थोडा राहिला आहे. प्रशासनाकडनं, पाटबंधारे विभागाकडनं पांडवदरा सोडून बाकीच्या चारही योजनांच्या बाबत आमच्याकडे लेखी खुलासा आलेला आहे. सद्यस्थिती काय आहे त्या योजनांची, त्याबाबतचा पुरावा आम्हाला अधिकाऱ्यांनी वस्तुस्थितीनुसार दिलेला आहे.
नाही, पण आता तुम्ही ह्या मागण्यांवर ठामच आहेत का अजून पण?
हो आहे ना, प्रश्नच नाही. माझी तब्येत खालावलेली जरी असते, आता माझा आवाज पण तुमच्या लक्षात येतोय. आज माझा उपोषणाचा सहावा दिवस आहे, पण मी जोपर्यंत मला शक्य आहे माझ्या माझे सहकारी संतोष पवार सातगाव पठार भागातनं या ठिकाणी कळमोडीच्या पाण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आज माझ्याबरोबर उपोषण करतायत, तेही पण त्या भूमिकेवर ठाम आहे. आणि आमची विनंती आहे, वळसे पाटील साहेब या ठिकाणाहून गेले, मगाशी तुम्ही म्हणाला पाच वाजता गेले, आमची अपेक्षा होती किमान त्यांनी आमच्याजवळ यायला पाहिजे होतं, आमची विचारपूस तरी करायला पाहिजे होती. ठीक आहे, तुम्हाला काय करता येईल काय नाही करता येईल ते पण सांगा आणि या माणुसकी कमीत कमी दाखवा. वळसे पाटील साहेबांना हा विसर पडलाय का? अरे तीन टर्म मी जाहीर भाषणं तुमच्या व्यासपीठावरनं केलेले, तुमच्यासाठी मतं मागितले, तुमच्यासाठी काय नाही केलं हे सगळ्या लोकांना माहिती आहे. तुम्ही आज एवढे हृदय द्रवी झाला का? तुम तुमच्याकडे माणुसकी नाही आहे का?
पण असं वाटतंय का तुम्हाला मग ह्या आंदोलनाचं कुठेतरी राजकारण होतंय?
अजिबात नाही, मी राजकारण करत नाही. मला एक सांगा प्रामाणिकपणे, आज या मागण्या आजकालच्या आहेत का? किती वर्षाच्या मागण्या आहेत या, मला सांगा. पण आम्ही मागून मागून थकलो ना, आज मागतोय का आम्ही? असं काही नाही. मग आता किमीत कमी आम्हाला वाटतं निवडणुकीच्या तोंडावर तरी यांना थोडंसं प्रेशर केलं पब्लिकचं तर कमीत कमी हे तातडीनं या मागण्यांबाबत काहीतरी करतील आणि लोकांच्या पदरामध्ये, शेतकऱ्यांच्या पदरात काहीतरी पडेल, हीच माझी प्रामाणिक भूमिका आहे. बाकी मला राजकारणाचं काही घेणं देणं नाही.
निवडणुकीच्या तोंडावर कुठेतरी प्रेशर करून शेतकऱ्यांच्या पदरात काहीतरी टाकण्याचा आणि शेतकऱ्यांच्या पदरात काहीतरी पाडून घेण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे यांचा, असंही सांगतायत. येथील परिस्थिती पाहिली तर गावात मात्र अजूनही थोडं तुम्हाला सामान्य वातावरण दिसतंय. आपण तेथील ग्रामस्थांच्या या आंदोलनाबाबतच्या काय भूमिका आहेत ते थोडे आपण समजून घेऊया. या बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय आहे इथं माहित आहे का तुम्हाला?
इथं हे उपोषण आहे.
हा, कशाबद्दल?
हे दुधाला बाजारभाव पाहिजे, परत ऊसाला एफ आर पी ते दोनशे बासष्ट का त्रेसष्ट रुपये द्यायला पाहिजे, परत हे द्यायला पाहिजे, दिवसा लाईट पाहिजे.
जे सगळ्या मागण्या तुमच्या हितासाठी आहेत म्हणतात.
हा, हितासाठी.
तुम्ही तिथं आंदोलनात नाही सामील मग?
नाही होतो, उठू आता इकडे आलोय आम्ही.
तुमचा पाठिंबा आहे आंदोलनाला?
हा, आहे.
दोन मिनिट उभे राहत थोडे. काय सांगा?
अहो, कशा प्रश्न विचार आंदोलनाला पाठिंबा असा आहे आमचा, आम्हाला लाईट आहे ना, वाघामुळं, वाघ इथे जास्त असल्यामुळं आम्हाला लाईट सकाळची सहा ते नऊ पाहिजे, रात्रीची लाईट आम्हाला नको.
आंदोलनाला काय पाठिंबा?
आणि एक दुसरी म्हणजे आपला जो बाजारभाव फिक्स चाळीस रुपये पाहिजे. तिसरी आमची मागणी अशी का
अरे दुधा बाजार दुधाची बाजार चाळीस रुपये झाली पाहिजे.
दुधाची बाजार तुम्हाला चाळीस पाहिजे, लाईटीची म्हणजे जे आहे ते शेतकऱ्यांच्या समस्या आहे.
हा, समस्या आहे.
मग तुम्ही आंदोलनात फक्त जाऊन पाठिंबा देताय की?
नाही नाही, आम्ही बसलो असतो तिथं.
हा.
आहे साहेब, हे आमचे.
ते साहेब आमच्या
मग आता निवडणूक आली आहे विधानसभा, याच्यातून तुम्हाला वाटतंय की या गोष्टीचं राजकारण होते किंवा याच्यातून काहीतरी?
हा,
नाही, हे नाही, हे राजकारण नाही.
राजकारण नाही, हे समाज शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी शेतकरी तो शेतकरी स्वामी शेतकरी संघटनेचा माणूस आहे.
हा.
आम्ही शेतकरी संघटनेची माणसं आहेत, आम्ही सगळे शेतकरी आहेत.
हम्म.
हे चालले सगळे शेतकऱ्यांसाठी चालले.
चाललंय, सर्व शेतकऱ्यांसाठी चाललंय.
हा.
काय सांगाल तुम्ही?
आमच्या ज्या मागण्या दुधासंदर्भात, दुधाला चाळीस रुपये हमी भाव आणि ज्या अं, दुधाची वाईट परिस्थिती, पशुखाद्याचे वाढले तर त्यांच्यावरती कुठं सरकारचं कंट्रोल, या गोष्टी आम्हाला पाहिजे शेतकरी.
इथे ग्रामस्थांचाही त्यांना पाठिंबा दिसतोय. बाबा, काय सांगाल?
काय नाही, दुधाला तर आम्हाला हमी भाव चाळीस रुपये भेटलाच पाहिजे आणि दिवसाची लाईट आहे ना ही भेटलीच पाहिजे. वाघामुळे तर खूप त्रास होतोय. रात्रीचं अपरात्रीचं नदीला यायचं, मोटर चालू करायच्या रात्रीचे दहा वाजता, तुम्हाला सांगतो, टाक्या भरायच्या पाण्याच्या, परत बंद करायला यायचं. हा एवढा मोठा त्रास सहन होत नाही ना.
त्यांनी जो आंदोलनाचा मार्ग स्वीकारलाय तो योग्य वाटतोय.
अहो, आता रात्री जुन्नरला आठ वाजता बिबट्या कीर्तनास घुसला, तीन लोकांना चा- जखमी केले.
हा यो- योग्यच आहे, त्याला आमचा बी पाठिंबा आहेच ना.
परवा दिवशी काय झालं, कीर्तन चालू असताना इथनं आपल्याला जुन्नरला ते एक बिबट्या आला, बिबट्या कीर्तनात सा- घुसला, त्यांनी तीन माणसं जखमी केली, तीन माणसं ॲडमिट आहे जुन्नरला सरकारी दवाखान्यामध्ये. मग बिबट्याचा बंदोबस्त झाला पाहिजे, ही एक आमची शेतकऱ्याची मागणी.
बिबट्याचा बंदोबस्त झाला पाहिजे. लाईटीची जी रात्रीची स- समस्या आहे, दिवसा लाईट नसते, रात्री लाईट त्यांना पाणी भरणं शक्य नाही या बिबट्याच्या भीतीमुळे, तोही बंदोबस्त झाला पाहिजे. शेतकऱ्यांच्याही अं, दुधालाही कुठेतरी चाळीस रुपये हमी भाव मिळालाच पाहिजे, ही त्यांची अपेक्षा आहे.
दुधाला कमीत कमी साडेतीन हजार रुपये टनाला बाजार पाहिजे.
किती पाहिजे?
साडेतीन हजार.
उसालाही साडेतीन हजार भाव पाहिजे. आपण अजूनही थोडे काही इथे ग्रामस्थ आहे, त्यांच्याही प्रतिक्रिया थोडं समजून घेऊ. नमस्कार बाबा, नमस्कार.
तुमच्या पुढे इथं उपोषणाला बसलेत, काय विषय?
हा, मला काय नाही कळत, नाही बोलायचं कळतच नाही काय, मला काय समजत नाही.
हा? थोडं राजकारण, राजकारण समजतं का थोडं?
हा हा हा, सर्व सर्व ऐकायचं लोकांचं आणि बोलायचं.
मग आता मग आता कोण निवडून यायला पाहिजे?
मला नाही सांगत पण निवडून यायचं मला सांगायचं नाही, आम्ही आम्हाला तर कळत नाही काही.
बरं का आता शेतकरीच ना, काही समस्या आपल्या शेतकऱ्यांची समस्या पण काहीच नाही.
हा, काय नाही.
बाबा काहीच बोलायच्या मनस्थितीत नाहीयेत. इथे काही व्यावसायिक पण आहेत. आपल्या समोर आंदोलन चालू आहे, आपल्याला त्यांच्या मागण्या माहिती आहेत.
आहे ना. शेतकऱ्यांसाठी लाईटीची सोय, दिवसा लाईट असावा, परत दुधाला दर द्यावा चांगला, ऊसाचा कमी दर आलाय त्याच्यासाठी अजून मागणी आहे दोनशे रुपयासाठी.
त्या मागण्या कुठेतरी आता राजकारण वाटतंय तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर की मागण्या योग्यच आहेत?
नाही, मागण्या तर योग्यच आहे, शेतकऱ्यांच्या फायद्याच्याच आहे सगळ्या, पण आता ज्या भेटन त्या भेटन.
तुमचा त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा आहे?
आहे ना, शेतकरी म्हणून एक आहे.
एक शेतकरी म्हणून एक व्यावसायिकांचाही प्रभाकर बांगर यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिसतोय. ते थोडे विद्यार्थी आहेत छोटेसे. काय रे इथं काय फिरताय तुम्ही? इथं कशाला आले?
अ, हे काका, आ- आता येथे आपण पाहू शकता की अ, बिबट्यांची भीती आहे. आता कालच आमच्या इथे एक बिबट्या आलता, आमच्या घरापुढून गेला होता. तर त्यासाठी आ- आम्हाला बिबट्याची भीती आहे. काही दिवसांनी इथे कुत्री कमी आणि बिबट्या जास्त दिसतील, म्हणून आम्हाला सरकारकडे एक मागणी आहे की अ, या बिबट्यांचा काहीतरी बंदोबस्त करावा. आता मध्ये ऊसाचे दर फार कमी झालेत, त्या ऊसांना पण काही दर द्यावा आणि शेतकऱ्यांना फायदा मिळावा, हीच माझी इच्छा आहे.
पण तुला हे कोणी सांगितलं इच्छा एवढ्या?
कोणीच नाही सांगितलं.
मग घरी घरी कोण बोललं का असं बोलायचं हे प्रश्न आहेत?
नाही, नाही,
मग हे कसे काय तुला काय माहिती ऊसाला दर एवढा असतो तेवढा असतो?
बातम्यांमध्ये फक्त.
बातम्यांमध्ये पाहतो. आणि बिबट्याची भीती तू पाहिलं का बिबट्या अजून?
हा, काल आमच्या ऊसातून बिबट्या गेलता.
कुठं पाहिलं? हम्म. तुम्हाला काय वाटतं ते काका आंदोलनाला बसलेत मग तुम्ही पाठीमध्ये आले का इथे त्यांना?
हो,
हा,
आम्ही तीन दिवस झाले इथे रोज बसतो, दहा पंधरा मिनिटं बसतो, मग जातो घरी.
रोज येतो तुम्ही इथं?
हो,
हा, तीन दिवस झाले इथे इथे.
किती वाजता येता?
शाळा सुटल्यावर काल शनिवार होता त्याच्यामुळे साडे अकरा नंतर इथं आलतो
सकाळी शाळा सुटली हो, शाळा सुटली.
हम्म.
आणि परवा पाच वाजता ते साडेपाच पर्यंत थांबलेलो. आज परत क्लासला आलतो त्याच्यामुळे इथे आलतो दोन मिनिट.
शाळा कुठे तुझी?
इथे श्रीराम विद्यालय,
श्रीराम विद्यालय
राहतो कुठं?
गाव गावळी मला.
गवळे मला.
पायी पायी येतो?
हो,
हो, गाडीला हात करून देऊ नाही कधी कधी सायकल.
किती लांब येतो?
इथं एक किलोमीटर तरी असेल.
रोज चालत येतो?
हो,
हा.
कधी बिबट्या पाहिलाय?
हो, आमच्या इथून बराच वेळा बिबट्या गेलाय आणि तीन चार बातम्या आल्या का नऊ नऊ महिन्याच्या मुलाला पकडून नेले, नऊ वर्षाच्या, दहा वर्षाच्या, मु- जास्तीत जास्त मुलं पकडून नेले बिबट्याने. आणि बारक्या मुलांवर बिबट्या लवकर हल्ला करतो आणि बसलेल्या माणसावर.
नाही, पण आता तुला शाळेतून येताना जाताना तुला कधी दिसला का बिबट्या?
नाही, येताना जाताना नाही, सकाळची जास्ती शाळा उजेड असतो,
संध्याकाळ.
उजेडच.
रात्रीच्या संध्याकाळी घरी तसं असल्यावर बिबट्या येतो.
मग आता तुम्ही येता किती जण? प्रत्येक वेळी एकटाच जाता शाळेत की मग दोघे तिघे, किती मुलं असतात तिकडे?
आ- आम्ही दोघंच असतो.
आम्ही दोघं तिघं असतो.
दोघे
रोज सगळंच पाय येतो.
रोज पा- रोजच पाईप.
रोज सोबतच पाय येतो.
सोबतच येतात, सोबतच जातात. तुम्हाला अजून पाहायला नाही भेटलं बिबट्या?
नाही, आम्ही ऐकले बऱ्याच वेळा, माणसांनी बघितलेलं, आम्ही प्रत्यक्ष नाही बघितलं.
ऐकले संध्याकाळ
अजून प्रत्यक्ष नाही पाहिलं.
सकाळच्या पारी नाही, पण संध्याकाळच्या पारी बालाच्याला दिसतो.
संध्याकाळी दिसतो.
संध्याकाळी रात्री साडेसात किंवा सातलाच बिबट्या येतो तिकडे.
हा, जास्त करून.
तुम्ही पाहू शकता बिबट्यांची दहशत मोठ्या माणसांपेक्षा छोट्या माणसांमध्ये, छोट्या मुलांमध्ये अजून जास्त आहे, कारण त्यांनी या बातम्या, टीव्हीवरच्या बातम्या वगैरे पाहून आणि इतरची थोडीशी परिस्थिती अनुभव त्यांच्या मनात त्याविषयी भय जास्त दिसून येते. मी विनोद, तुम्ही पाहत राहा political khichadi.